आजच्या या कार्यक्रमाचे उत्सवमूर्ती, सत्कारमूर्ती आपण ज्यांना म्हणूया, त्यांच्याबद्दल म्हणायचं झालं तर स्पेशली आपल्या सगळ्यांना म्हणतात ना की तारीफ के मोहताज नहीं होते हैं कुछ लोग, क्योंकि असली फुलों पर कभी इत्तर लगाया नहीं जाता. तशी तशी माणसं आहेत. तुम्हाला ओळख करून देण्याची काही आवश्यकता नाही, परंतु माझ्या चॅनलवरती काही मंडळी जी आहेत त्यांना ओळख करून द्यावीशी मला वाटते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त फक्त वैयक्तिक पातळीवर नव्हे तर स्वतःच्या संस्थेला देखील एकाच वर्षामध्ये मिळवणारं महाराष्ट्रातलं हे एकमेव व्यक्तिमत्व आहे. त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्यात. अनेक संस्था, मंडळं याच्यावरती वेगवेगळी अध्यक्षपदं, वेगवेगळी पदं भूषवत, सन्मान पुरस्कार, असंख्य पुरस्कार प्राप्त करत ही व्यक्ती आज या स्टेजला येऊन पोहोचलेली आहे. परंतु आज देखील डाऊन टू अर्थ असं काही इंग्लिशमध्ये म्हणतात की जमिनीवर असणं कसं असावं तर ते यांच्याकडून शिकावं. अशा व्यक्तीचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने त्यांच्यावरती लिहिलेली कविता मी आपल्यासमोर सादर करतो. नाव नरेंद्रचा अर्थ राजा मनुष्य प्राण्याचा. नाव नरेंद्रचा अर्थ राजा मनुष्य प्राण्याचा, सारे गुण नेतृत्वाचे, पिंड मराठी बाण्याचा. बूट चष्मा व घड्याळ व खिशाला असे पेन, बूट चष्मा व घड्याळ व खिशाला असे पेन, क्लीन दाढी टापन टीप, शर्ट नेहमीच येईन.
हे बरोबर आहे.
एकदा किस्सा घडला की उमेश भाईंच्या इथं गेलेले असताना उमेश भाई म्हटले, अरे आत्ता शर्ट घातला तर लगेच टी शर्ट वगैरे काय कुठनं घालून आलात, घरी गेलात की काय? तर म्हटलं नाही, महाडिक साहेब येत आहेत, तो मळलेला शर्ट बघून ओरडतील, म्हटलं बाजूला नवीन नवीन टी शर्ट घेऊन आलो म्हटलं.
हे बघा, एरर आहे, एरर. हो.
तर असा त्यांचा एक आदरयुक्त दरारा. शिस्त आयुष्याचा भाग कामा रोमात भरली, शिस्त आयुष्याचा भाग कामा रोमात भरली, पुरस्कार नाम मात्र कर्तृत्वाच्या छायेखाली. अक्षराचे शिल्प होण्या साथ अक्षरशिल्पाची, अक्षराचे शिल्प होण्या साथ अक्षरशिल्पाची, होप फाउंडेशनाने तोप डागली आशेची. कन्या दत्तक घेण्याचा अश्वमेधाचा हा यज्ञ, कन्या दत्तक घेण्याचा अश्वमेधाचा हा यज्ञ, शिवधनुष्य पेलण्या तुम्ही तितकेच सुज्ञ, तुम्ही तितकेच सुज्ञ. तुम्ही चैतन्याचे स्रोत मुक्त अबीर गुलाल, तुम्ही चैतन्याचे स्रोत मुक्त अबीर गुलाल, संयमाच्या बांधावरी मोह त्यागून फुलाल, मोह त्यागून फुलाल. गोड मधाळ भाषेने पद झाली सुगंधित, गोड मधाळ भाषेने पद झाली सुगंधित, कुणी निंदो किंवा वंदो तुम्ही सेवेच्या धुंदीत, तुम्ही सेवेच्या धुंदीत. अष्टपैलू व्यक्तिमत्वा आठ कडव्यांचे काव्य, अष्टपैलू व्यक्तिमत्वा आठ कडव्यांचे काव्य, जन्मदिनाच्या शुभेच्छा, जन्मदिनाच्या शुभेच्छा, सारे घडो भव्य दिव्य, सारे घडो भव्य दिव्य. वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा महाडिक साहेब.